Hello everyone, welcome to my channel. चला तर मग आज जाणून घेऊया नवजात बाळाबद्दल माहिती. नवजात बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट ही असते ब्रेस्ट फिडिंग. चला तर मग ब्रेस्ट फिडिंगबद्दल जाणून घेऊया. ब्रेस्ट फिडिंगबद्दल सांगायचे झाले तर ब्रेस्ट फिडिंग म्हणजे आईने बाळाला दूध पाजणे. तर जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा बाळाला आईचे निपल पकडता येणं खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी आईच्या निपल्सला आधीपासूनच डॉक्टर सांगतात की प्रॉपर तुम्ही हाताने मॉलिश करा, व्यवस्थित शेप द्या, म्हणजे बाळाला ते पकडणं सोपं जाईल. पण काही वेळेला हे शक्य होत नाही. तर अशा वेळेला काय करायचे, तर अशा वेळेला निपल शील्ड म्हणून एक वस्तू मिळते, त्याचा उपयोग तुम्ही छातीला लावून बाळाला दूध पाजू शकतात. त्याच्यामुळे तुमच्या निपल्सला प्रॉपर शेप येतो आणि बाळाला दूध ओढणं सोपं जातं. Okay, thank you.